नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. प्रथम स्मृती दिनानिमित्त भव्य आरोग्य मेळाव्याचे आयोजन. 3 जानेवारी रोजी मंगरुळपीर तालुक्यातील मंगळसा येथील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गवासी मिलिंद पाकधणे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये विविध प्रकारच्या आरोग्य तज्ज्ञांच्या चमूनी सहभाग घेतला होता. शेकडो रुग्ण, महिला आणि पुरुषांनी या कार्यक्रमात मोठी गर्दी केली होती. जास्त रुग्णांचा कल अस्थिरोग तज्ज्ञ आणि हृदयरोग तज्ज्ञ तसेच नेत्ररोग तज्ज्ञ यांच्याकडे होता. या आरोग्य मेळाव्यात रुग्णांना औषध वाटप करण्यात आले आणि रुग्णाची भोजनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. तालुक्यात प्रथमच अशा सुसज्ज व्यवस्थेसह आरोग्य मेळाव्याचे आयोजन ग्राम मंगळसा येथे करण्यात आले. या मेळाव्यात मंगरुळपीर नगरपालिकेच्या नगरसेवक आणि वाशिम जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली होती. विशेष म्हणजे वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख यांनी या कार्यक्रमास भेट दिली. हजारोच्या संख्येने नागरिकांनी या आरोग्य मेळाव्याचा लाभ घेतला. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.